तर आज हा ब्लॉग बनवण्यामागचं कारण की दूध उत्पादक म्हणजे दुधाला आपण म्हणतो की बाबा शेतकऱ्यांना दर जास्त पाहिजे आहे, नाहीतर काय, पण का पाहिजे हे ह्या व्हिडिओतून दाखवतो. कारण की तुम्ही आता मी जे चाललेलो आहे की ते आपल्या जनावरांना चारा आणण्यासाठी, पण तुम्हाला दाखवतो की का आम्ही दुधासाठी दर मागतो किंवा का आणि शेतकऱ्याचे नक्की काय हाल होतात पावसाळ्या दिवसात, हे तुम्हाला दाखवण्यामागचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही अशी वाट आणि <laughs> तुम्हाला मी दाखवतो. आता मी घातले शूज, पूर्णपणे पाय हे असे चिखलातून वाट काढत असं जायला लागतं आणि पूर्ण जाऊन मग कुठं आपला चारा तिथं जाऊन कट करून मग पुन्हा अशा ह्या चिखलातून वाट काढत परत आपल्याला आपल्या गाडीकडे जायला लागणार. पण गाडी तर आपली एवढ्या जवळ येत नाही, म्हणूनच आपल्याला दुधाला दर शेतकरी जास्त मागतो, कारण की आमच्या कष्टाला कुठं तर जरा तरी का होईना पैसे मिळावेत ही एक छोटीशी भावना त्याच्यामागे असते. आजकाल माणसं मॉलमध्ये जाऊन भलेही हजारची भाजी तसंच आणतील न काय बार्गेनिंग करता, पण शेतकऱ्याकडून 10 रुपयाची भाजी जरी घ्यावी म्हटली तर त्यात पहिलं बार्गेनिंग होतं 10ला 2 द्या, 20ला 4 द्या. अहो आता 10 रुपयाला कॅडबरी जरी घेतली तर ते येते एवढीशी की ती एका घासात संपेल. आणि आत्ता माणसांना 10 रुपये शेतकऱ्याला द्यायचं म्हणजे जीवावर येते, पण त्यांना ह्या मागची एवढी कष्ट कुणालाही दिसत नाहीत की बाबा शेतकऱ्याला हालाय जाऊ देत, कुठला तर शेतकरी मोठा होऊ दे. तर आपण म्हणतो ना की देशाचा खरा पोशिंदा शेतकरी आहे, तर मग पोशिंद्याला वर आणा आणि शेतकऱ्याच्या भावाला म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला खऱ्या अर्थानं हमीभाव देण्याची गरज पहिला सर्वसामान्य जनतेने केलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि कारण की कष्टाच्या मागे खरंच खूप पावसाळ्या दिवशी हाल होतात आणि 10 रुपये आपल्याला मोठे नाहीत, त्यामुळे शेतकरी जर कृपा करून शेतकऱ्यांकडे बार्गेनिंग करू नका, असाच माझं एक वैयक्तिक मत आहे. तुमच्या मतानं तुम्ही बघा, आपण खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्याला मोठं करायचं असेल तर आपलं एक पाऊल पुढं पडलंच पाहिजे. धन्यवाद.